भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष सुनील माळी, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद म्हैसे, त्यानंतर आपले मुस्लिम अन्सारी या सर्व यांच्या उपस्थितीत योगेश भाऊ माळी, सरचिटणीस भाजपा वरणगाव शहर, आम्ही इथे बैठकीला उपस्थित होते. त्याकरता आम्ही इथे निर्णय घेतोय की नक्कीच वरणगावकरांना एक चांगल्या प्रकारचं नवीन वर्षामध्ये चांगल्या प्रकारचा इथे न्यूज मिळेल या आशेनं त्यांनी जे आम्हाला विनंती केली की आपण उद्याचा रेल रोको मागे घ्या, आपल्याला काम करणं हा एक मोठा उद्देश आहे. त्याकरता मला असं आशा आहे की उद्याच्या दिवशी जे रेल रोको आंदोलन आम्ही करणार होते ते रेल रोको आंदोलन आम्ही तूर्त स्थगित करीत आहे, त्या रद्दही नाही करत आहे, तूर्त स्थगित करीत आहे. त्याकरता सर्व वरणगावकरांना विनंती करणार आहे की जिथपर्यंत या गाड्या थांबणार नाही तिथपर्यंत आम्ही आमचा जो पाठपुरावा जो आहे तो सोडणार नाही. त्याकरता या जनतेच्या हिताचे प्रश्न जे आहे ते प्रश्न आम्ही सातत्याने ते जदलो मंजूर होत पण जिथपर्यंत मंजूर होत नाही तिथपर्यंत आम्ही त्याच्या संदर्भात पाठपुरावा करूच. त्याकरता उद्या होणारं रेल रोको आंदोलन जे आहे ते आम्ही इथे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करतोय. एवढं या बैठकीत जे इथे पांडे मॅडमच्या बैठकीत झालेलं त्यांनी केलेलं मागणी जी आहे त्या मागणीच्या नुसार आपल्याला इथे त्यांनी एक आपल्याला निवेदन जे आहे हे जे आहे हे पत्र, बैठकीचं पत्र जे आहे हे बैठकीचं पत्र आणि काय काय मान्यता केली आहे ते इथे त्या माध्यमातून हिच्यामध्ये दिलेलं आहे. त्याकरता मला आशा आहे की ह्या ज्या आपण मागण्या केल्या आहेत त्या मागण्या ज्या आहे त्या मागण्या पूर्ण होतील अशा प्रकारची अपेक्षा इथे मी रेल्वे प्रशासनाच्या वतीने इथे व्यक्त करतो. जे आमचे DR Gujar साहेब आणि त्यांचे GRPFचे जे अधिकारी मगरे साहेब यांनी जे 2 दिवसापासून फॉलोअप करत आहे त्यांचंही मी मनापासून शुक्रिया अदा करता हूँ, तुम्हाला धन्यवाद करता हूँ, thanks बोलता हूँ. DRM मॅडमलाही मी मनापासून धन्यवाद देतो की आम्ही ज्या केलेल्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर कशा पूर्ण होतील याचा पाठपुरावा त्यांनी इथे केला आहे. त्याला यश हो नवीन वर्षामध्ये एवढीच विनंती करतो. परत खासदार रक्षाताई खडसे यांचंही आम्ही निवेदन दिलं, त्यांनी GM साहेबांना तिथे मांडलं. त्याकरता खासदार साहेब आहे, त्यानंतर राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन आहे, त्यानंतर तालुक्याचे आमदार संजय सावकारे साहेब यांनाही निवेदन दिलं, त्यांनी GM साहेबांशी आज चर्चा केली, फोनवरून केली आणि परवा बैठकीतही त्यांनी सांगितलं. त्याकरता ह्या ज्या मागण्या ज्या आहे या मागण्याचं निवेदन जे आहे ते इथे आता आम्हाला इथे प्राप्त झालेलं आहे. त्यांनी जो पाठपुरावा जो केला आहे तो वरती GM साहेबांकडे इथे प्रस्ताव तातडीने पाठवला आहे आणि त्यांनी सकारात्मकता हिच्यात दाखवली आहे. त्याकरता भुसावळ DRM हे जे स्टॉपेजसाठी म्हणजे सकारात्मक पॉझिटिव्ह आहे, त्याकरता मनापासून त्यांचा धन्यवाद मानतो आणि उद्याचं रेल रोको आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव. पुढे घ्या, पुढे घ्या.
हो गया.
मैं तुम्हाला
नहीं तो हमें जल्दी दोगे ठीक है।